नमस्कार, मी उमेश पाटील. कशा आहेत मित्रांनो? मजेत ना? मित्रांनो, नवनवीन प्रोजेक्ट चालू आहेत सगळीकडे. तर आज आपल्या फार्मवर काय अपडेट आहे ते तुम्हाला दाखवतो. ॲक्च्युली हा शेड पूर्ण रेडी झाला तरी दाखवला नव्हता. तर इकडे बघू शकता, इकडे पिल्लं आहेत याच्यामध्ये आणि इकडे बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी झाल्या. तिकडे बसायला लाकडी बांबूचं केलेलं आहे. इकडे बघू शकताय भरपूर अशी पिल्लं आहेत. तुम्ही नुसती पिल्लंच पिल्लं, कोंबड्याच कोंबड्या तुम्हाला दिसत असतील. तर भरपूर असे पिल्लं आहेत, फुल तिथपर्यंत गेलेली आहेत. इकडे तुम्हाला ही पिल्लं दिसत असतील, ही पिल्लं बघू शकताय. तर पूर्णच्या पूर्ण पिल्लं आता इकडे एकाच खाद्याच्या भांड्यावर चुंबळवले. तिकडे खाद्याची भांडी तशीच आहेत आणि इकडे ह्या गोष्टी तुम्ही इकडे बघू शकता, इकडे ही पिल्लं आहेत. तर भरपूर असे पिल्लं आहेत आणि काही दीड महिन्याची, काही दोन महिन्याची, काही साडेतीन महिन्याची अशी पिल्लं, भरपूर अशी पिल्लं आहेत. आणि भरपूर अशा गोष्टी सध्या चालू आहेत. भरपूर थंडी पडते म्हणून ताडपत्रीचं नियोजन लावले करायला. इकडे पक्ष्यांना बसायला म्हणून या पद्धतीने केलेलं आहे. लोखंडी पाईपाचं खाली तूस टाकलेलं आहे. रात्री हीट भेटावी म्हणून इकडे हॅलोजन लावलंय, तिकडे हॅलोजन लावलंय आणि बाकी पडदे इकडे रात्री आपण बंद करतो, म्हणजे संध्याकाळी पाच साडेपाच नंतर आपण बंद करायला सुरुवात करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघू शकता इकडे पूर्णच्या पूर्ण इकडे पक्षी, किती पक्षी आहे, भरपूर असा पक्षी आहे, तुम्ही बघू शकताय. त्याचबरोबर इकडेही पडदे वगैरे लावलेले आहेत. पडदे उचलण्यासाठी ह्या पद्धतीने शॉर्टकट जुगाड केलेले आहे. ठीक आहे. रेग्युलर दोन दिवसाआड आपण कोर्सोलिन टी एचची फवारणी करतोय, एका लिटरला दहा एम एल या हिशोबाने. आता इकडे बघताय तिकडे भरपूर असं तूस घाण होत चाललाय. हा पूर्ण क्लीन करणं गरजेचं आहे, कारण भरपूर अशी विष्ठा पडते. आणि या साईडला तूस चांगला आहे, पण या साईडला खूप जास्त खराब होतो, कारण पक्षी पूर्ण इकडं वर बसतो. इकडेही ताडपत्रीचं नियोजन केलेलं आहे. थोडी नॉर्मल थंडी येणं गरजेचं आहे, कारण पक्ष्यांना सगळे नॅचरल सोर्सेस आपण देणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने पूर्ण पक्षाचं इकडे बघू शकताय पूर्ण नियोजन आहे. तुम्ही बघू शकता इकडे पक्षी <coughs> पूर्ण ते पूर्ण. आणि तुम्ही क्वालिटी बघू शकता, मेल बघू शकता. ठीक आहे, इकडेही खाद्य आहे, तुम्ही बघू शकता. आणि प्युअर खाद्यावर तो पक्षी आहे, तुम्ही क्वालिटी बघू शकता. खाद्य खाली पडलेलं आहे. तर पूर्णच्या पूर्ण पक्षी याच्यामध्ये उलट्या पिसांमध्ये आहे, नेकेड नेक म्हणजे त्याला बोलतात, नेकेड नेक आहे. ठीक आहे, तुम्ही इकडे बघू शकता हा नेकेड नेक आहे. ठीक आहे, तर ही आपली प्युअर गावठीमध्ये क्वालिटी बघू शकता तुम्ही. तर मस्तपैकी सगळीकडे तुम्हाला पक्षी दिसेल, भरपूर असा पक्षी आहे. इकडे बघू शकता मस्त इकडे मातीमध्ये पक्षी लोळतोय, स्वतःची आंघोळ करतोय, साफसफाई करतोय. इकडे आलो ना की असं शेवगा वगैरे आहे, असा पाला टाकला की पक्षी येतो आणि पूर्ण खायला सुरुवात करतो. तर एक आपण टाइमपास म्हणून आपण आपल्या फार्ममध्ये अशी झाडं लावा, त्याच्यातून पाला वगैरे आपण टाकू शकतो. ठीक आहे. त्याबरोबर सुबाबूळ असतो, तर सुबाबूळ पण पक्षी खूप आवडीने खातो. आणि इकडे बघत असाल तर इकडेही पक्षी आहे भरपूर. तर इकडेही आता इकडे बघत असाल इकडे गवती चहा पण पक्षी खातो. ठीक आहे. आ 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 आ. इकडे आता पूर्ण पक्षी यायला सुरुवात करेल. आ आ आ आ आ. इकडे बघू शकताय पूर्णच्या पूर्ण पक्षी इकडे येतोय माझ्या पाठीमागे मागे. आ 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 आ. आता हा सुबाबूळ आहे, हा सुबाबूळ पण आपण असं टाकू शकतो पक्ष्यांना आणि पक्षी खूप आवडीने खातो. तुम्ही बघू शकताय खूप आवडीने असं खातो. म्हणजे एक टाइमपास म्हणून तुम्ही काही या गोष्टी लावू शकता आणि तुम्ही पक्षी बघू शकताय किती मस्तपैकी खातोय. तर मित्रांनो अशा गोष्टी तुम्ही करा, तुम्हाला मार्केटला वगैरे जायची गरज पडत नाही. बघू शकताय कसा पक्षी तुटून पडतोय खायला. आ आ आ आ आ. या पद्धतीने पूर्ण तुम्ही पक्षाला असे गोष्टी टाकू शकता. तुम्हाला कुठेही आमच्या इकडे उकिरडे असे दिसणार नाही आहेत, सगळ्या प्रॉपर सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील. ठीक आहे. मी तर सांगतो की हे जे झाड आहे म्हणजे याला गुलमोहर काहीतरी बोलतात, तर ह्या गुलमोहरचा पाला पण आमचा पक्षी खाऊ शकतो. आता तुम्हाला दाखवतो मी. आ आ आ आ आ आ. तुम्ही बघू शकताय. तर पूर्ण पक्षी गुलमोहरचाही पाला खातो. म्हणजे पक्षाला तुम्ही हिरवं काही खायला घालू शकता. तुम्ही बघू शकता सगळे पक्षी कसे तुटून पडले त्याच्या पाला खायला. ठीक आहे, ते बघा असं घेऊन पुढे चालला. तर अशा गोष्टी करा, तुम्हाला नक्कीच खूप चांगला असा फायदा तुम्हाला दिसणार आहे. त्याचबरोबर इकडे बघताय मस्तपैकी आमची आता बाग जी आहे ती बऱ्यापैकी झालेली आहे. ह्या साईडला मी विचार करत होतो की पेरूची लागवड करूयात, म्हणजे बऱ्यापैकी आपली जी जागा आहे ती पूर्ण भरून जाईल. तर पेरू खूप चांगल्या पद्धतीचा होतो, पेरू लावण्याचा विचार आहे. इकडे आता जे आपले लिंबू वगैरे आहेत त्या बऱ्यापैकी झालेले आहेत. शेवग्याचा तुम्ही बघत असाल तर शेवग्याला पाला तेवढा नाही आहे. तोच सुबाबूळ बघाल तर सुबाबूळला भरपूर असा पाला आहे. तर त्या गोष्टी तुम्ही करू शकता. जीत कशाला ओरडतो? तर ह्या पद्धतीने आपण नियोजन करू शकतो. केळी लाग अरे नको ना बोलू, कशाला बोलतो? केळी लागवड केली होती, तुम्ही केळीचे कान बघू शकता किती झाले. इकडे केळी पण आले, म्हणजे आता हे केळीचे घड खाणार आणि बाकीचे पूर्ण आपण पक्ष्यांना टाकू शकतो. ठीक आहे. त्याचबरोबर इकडे चेरी झाड, तुम्ही चेरी बघू शकता. इकडे इकडे खूप सुंदर असं जंगल झालं आहे आपलं. इकडे चेरी बघताय, या चेरीला मस्तपैकी फळं येतात. तुम्ही इकडे आम्ही सुबाबूळ, त्याचबरोबर हादगा, आज हादगाही आपण बऱ्यापैकी लागवड करतो इकडे. आणि हादग्याचा पाला ही खूप आवडीने पक्षी खातो, तुम्हाला तेही दाखवतो.
हा हादग्याचा पाला किती मोठा आहे तुम्ही बघू शकता. प्रत्येक गोष्ट तुम्ही पक्षाला खायला घालू शकता आणि पक्षी खूप आवडीने असा खातो. हा हादगा आहे, हादग्याचा पाला हा बघा कसला पक्षी तुटून पडतोय आणि पक्षी खातोय. तुम्हाला सुबाबूळ असा फक्त यायचं, असा टाइमपास घ्यायचा आणि पक्षाला खायला घालायचं. बघा कसला तुटून पडतंय. आणि मित्रांनो ही आपली प्युअर गावठीची क्वालिटी बघू शकताय, काय जबरदस्त अशी क्वालिटी तुम्हाला दिसेल. हे बघा याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट प्युअरिटीमध्ये आपण काम करतोय ते बघू शकताय. तर अशा पद्धतीने आपण पक्ष्यांना हिरवा भाजीपाला फार्ममधला देऊ शकतो. काय लागतं हे अशी झाडं तयार करायला लागतात आणि आपल्या पक्ष्यांना टाकायला लागतात. ठीक आहे, बघू शकता किती आवडीने असा पक्षी तुटून पडतोय. आणि क्वालिटी मेल हे बघू शकताय. तर अशा पद्धतीने मित्रांनो आमचं काम चालू आहे. सध्या भरपूर असे मोठे प्रोजेक्ट्स आमचे चालू आहेत आणि कंटिन्युअसली चांगलं देण्याचं काम आम्ही करतोय आणि चांगलं दिलं तर नक्कीच खूप चांगलं होतंय. तर त्या पद्धतीने आमचा विषय सध्या चालू आहेत. बाकी थंडी वगैरे भरपूर चालू आहे. पक्ष्यांना नेहमी तुम्ही हे करत. आता इकडे शेवग्याचा पाला दिसतोय तुम्हाला, हा असा पडला की पक्षी लगेच येतोय आणि खायला सुरुवात करतोय. ठीक आहे, तर अशा गोष्टी करा, तुम्हाला मार्केटला जायचीच गरज नाही पडली पाहिजे. या गोष्टी करा, नक्की तुम्हाला खूप चांगला असा फायदा होऊ शकतो. बाकी भरपूर असा पक्षी आहे, जवळपास बाराशे पंधराशे पक्षी असेल काहीतरी. आणि सर्व जेव्हा अंड्यावर मोठा होईल तेव्हा जबरदस्त असं काम होऊ शकतं. बघू शकता ही क्वालिटी आपली फिमेल बघू शकता, मेल, मेलची क्वालिटी बघा. हा साडेतीन महिन्याचा पक्षी आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा नेक अँड नेक मेल. आणि खाद्यामध्ये आम्ही कुठे तुम्हाला दिसणार नाही, प्युअर खाद्य दिलेलं आहे. इकडे बघू शकताय मेल, मेलची क्वालिटी बघा, मेल क्वालिटी बघा, पूर्णच्या पूर्ण असा पक्षी आहे. तर व्हिडिओ आवडत असतील व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.